नाऱ्यातनं पाणी काढतो, असं पाणी लागतं, लय भारी पाणी ते. काकड्या दिल्या त्या ताई, बऱ्याच दिल्या अहो, एवढ्या नको मी होती, तोडलेल्या होत्या, तोडा चालू होता त्यांचा.
काकड्या दिल्या काय? याला भारीच काकड्या दिल्या, पाणी गार येईल का?
बघा ना पाणी पिऊन बघा फक्त तुम्ही आपल्या त्या
काकड्या तर बऱ्याच दिल्या.
बघा
शेतकऱ्याच्या माळ्यावर गेल्यावर शेतकरी काय नाही काय देतोय भाजीपाला.
देतातच. हा
वानावळा म्हणून दिला ना.
हा मग आता शिरवली देत होती, पण ती आणायला तर पिशवीच नाही.
हम्म
मग म्हणलं आता इरबळ वागवायचं पण तिथं.
तेच गार पाणी.
हा बघा ना कसलं
हम्म थंडगार आहे, चवच निराळी.
चव कसली चव,
गार किती आहे पाणी?
गार बिन चव का युरीच्या पाणी, युरीतनं पाणी काढून पितो अंग असं पाणी
पाणी वाहतं पाणी आहे ना.
वाहत्या पाण्यामुळेच पाण्याला चव भारी.
हा नाही तर मग पाण्यावर थोडं दमट लागतं.
काय काय दमाट, काय काय मचाळ, काय काय आळनाट, पण हे पाणी चवच लय.
पाण्याच्या ह्याने गेली बरं, काकड्या पण भेटल्या पाणी आणाय
काकड्या भेटल्या. <laughs> हा लय बी खाऊ नका,
अहो, हात कोणाकन देताय किती दोन
<laughs>
जेवणा बरं खा ना,
द्या अजून एक.
जेवणा बरं खा ना आता.
मस्त कापा पण बोल.
मस्त आहे ना.
गार लागतो.
अहो नुसते माळावर उच याच्यावर लावले या ह्या होळाच्या होळाच्या हिशोबाने लावल्या ते. हा हा
वाव पण आमच्या सोबतच आहे. बरंच वाढव मिठ्या चालते त्या हा
मग काय लय उशीर झालं. मस्त भारी बनवलाय हो.
या वावरात ना
मचवा म्हणायचं का माच म्हणायचं?
माच माच त्याच्यावर पेंट टाकलं त्यावर.
माच. आणि खाली सावली किती गार असते मग.
हा ना, लय सावली कारण.
हे पेंड असं का तर सुरक्षित राहत्यात इचू काट्याच, म्हणून मग वरची वर टाकल्यावर ना काय जात नाही.
हा तिकडं वर लय होत्या मागाशी त्या dhangarwadi का,
हा तिकडं मोठा मोठा लेवल बाबा महिन्याच होत्या त्यावर.
लय मोठा मोठा माच होत. हा वर पेंडा टाकला होता.
हा लय गार वाटतं इकडे की सावलीला.
कसं काय वाटतंय खाली? हा ना,
मस्त मस्त वाटतंय.
लय मस्त वाटतंय.
पाऊस दिवस आला तरी ह्याच्या खाली बसलो तरी पाऊस नाही लागायचा.
कसं काय लागल तो.
हो ना. काय आयडियाने बनवल्या, मेहनत लय घेतात बाई इकडची लोक बी.
हम्म लय भारी म्हणून लय मेहनत घेतली.
आता काय नाही, लाकडं आणायची, खड्डे गांधा खांदायचं, असं बांधायचं, वर पेंडा रचायचा गाया गुरासाठी.
हा ना.
झाड काय बिन पाल्याचं
हे झाडाचं काही नाही नाव माहिती.
सायरीच्या झाडासारखं या.
हा बरं आहे जरा वावरांचं जरा.
जेवायचं का म्हणलं, जेवायचं
होय भूक लागली होय.
लागले.
काय आणलंय मग?
भाजीन भाकर आणली, काकडे येते त्या ताईने दिलेल्या.
होय हा मागायचे ना.
हो जीव जरा मग दाजे हाय त्या दोन चार हाना जेवा या. वर तानावायच हाणावायच वर, मग आपल्याला नाही पळायला लावते परत. हाना हाना उल घालल्या.
मागाशी पर त्या डोंगराच्या पलीकडून इकडं आलो आम्ही.
हो ना.
त्या खोट्यातून आता ह्या खोट्यात आलोय.
हा हा
याचे डोंगराच्या कडेने वावर इथं उकाराची वाव पण येऊन बसला जवळ. मस्त बाकी बाणाने भाजी भाकर आणली बांधून.
आणली गडबडी गडबडी भाजी बनवली होती सकाळी.
मस्त बाकी भाजी. हा
हा दर तुला.
वाघोला पहिल्यांदा पाहिलं
हम्म मग त्याला द्यायच लागते ना.
मेंढर पण आता वावराय चांगली चरते ते. इकडं वर खोंड्यामध्ये वावर आहे इथं.
पाणी आहे.
दर तुम्हाला तुमचे शेल हातर पदर पसरा
हा
मी घेतली आहे हातातच.
शेल घ्या का दराव तुमचं तुमचे शेल हातर घ्या का वाट्यात ह्याच्यात घेता.
आमची होय दे मस्त बाकी भाजी न भाकर आणि काकडी पण एक एक खायला. मेंढर पण चांगली चरते रे इकडं वावरानी.
धनगरवाड्याच्या खोड्यात चालू आहे.
आ हा ना.
धनगरवाड्याच्या खोड्यात.
आधी लांब गेलो तो खालत्या,
हम्म.
फिरत फिरत आलो.
पटांगण असं म्हणून म्हणतो मग जेवण घ्यावं आता.
हा ना, मेंढर चांगली चरती रे.
मग काय?
झाडा जुडाचा खाली पडलेला गळ खात रे, वावराने बोंड खरकाटी काय बामसाम.
हम्म.
ह्या अशा झाडाचा गळ लय भारी असतो अहो ह्या.
हा ना, किंवा काय गोम्या पण आहे बारीक बारीक.
गोम्या आहे गोम्या.
काकड्या लय भारी येतात. काय काय काकड्या कडू लागतात अहो, म्हणजे ते
का काकड्या गावठी का?
हा त्या कडू का लागतात? शेवट शेवट आला का त्यांचा, म्हणजे देशी भरल्या ना त्या,
हम्म.
ते मांडव संपत आला की मग कडू लागतात.
ते दुसऱ्या काकड्या काय होते दादा लावते त्या काकड्या काय
काय माहित आहे
गोपल्या काकड्या काय.
हम्म.
तसंच काहीतरी असं.
ते गोपाळ का?
हम्म
काकड्या पण चव दे.
लय चव आहे कवळ्या येतात.
आता पडू का मग?
पडन काय आता गडीभर
हे काय इकडं पडला की बाग्या?
त्याने मी खाऊन पडला की आपला बिचारा.
हम्म.
I, I, I.
मेंढ्या थांबल्या की त्याला वेळ
ते पण बागर खाय चितकूर खाली
खाली की.
ती सांगते लुळी मारल्या.
हा त्यांनी तर मारली लोळी.
मग काय गड भर म्हणलं तेवढं.
उठून पडले का तसंच, नाही तर जागा जेवण मागं सरून पडले तर गाडवायचे जात मला.
नाही उठलं होतं की.
उठ उभा राहिला मी ध्यान केलं मग कधी खाली पडला.
असं झालं ना.
हम्म.
हम्म.
वागू तू बाबा जाग्यावर लोळी मारली हा, खरं बोल.
वय.
हं?
भाजीने माणसाचं पोट भरतं.
हा मग बरं नाही तर काय.
हा शेरडाला काय नसल्यामुळं किसन गेला मग वर डोंगरा शेरड घेऊन.
दाजी गेला शेळ्या घेऊन चाराय म्हणलं जातो मी. आणि मेंढ्याला याल आहेत चरायला.
हा ना, चांगले चरती रे चांगले.
मेंढ्या असतात वाल्याला चिकाटतात, चिंबाट असतं ना.
आज दिवसभर पर आपण लय दोन खोंडी केल्या.
हा ना.
पहिल्यांदा धनगरवाडीच्या खोंड्यात गेलो, नंतर गेलो सोनारवाडीच्या. <laughs>
आणि गेलो खालती मग गेलो वरती.
हा ना,
वार लागून मग सरळ आलो थांबत थांबत. बरं झालं बाकर खाली तिथं बरं झालं जरा.
लय फिरावं लागते.
तो झाडाचा पाला खाला मेंढ्याने,
हो चांगला खरा. पाणी कसले पेले आता येऊन?
पाणी प्यायला मग इथं.
वय बा नाही आपल्या लोकांनी म्हणजे भरपूर साथ दिली.
हम्म. हो लोकांनी साथ दिली म्हणून तर आपण इतक्यापर्यंत पोहोचलो या. आग्या खेड्या पाड्यात शहरात कुठं जाईन वाडीत म्हणलं तरी एखाद्या जरी गेलं ना तरी हा बाना आहे ना तुम्ही, तर आम्ही दररोज बघतो तुम्हाला.
हा तर त्याचा म्हणजे एक आम्हाला म्हणजे अभिमान वाटतो, कारण आम्ही एक मेंढपाळे करणारा आमचा म्हणजे समाज आणि आम्ही पण मेंढपाळे करतोय. आणि खरं तर म्हणजे आम्ही प्रत्येक गावामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचलो तर आपल्याला म्हणजे सहा लाख लोकांनी सबस्क्राईब केले, सहा लाखाच्या अधिक लोकांनी, त्यांचं प्रत्येकाचं मनापासून आभार. चला मेंढ्या पण गेल्या मोरं बोलता बोलता
हा, हा, ऊ.
आता निघाल ते मेंढर झाड पाला खात बिराडाव. तर बाणायचं चाललंय काडा कुडा गोळा करायचा. मग बाणा किती गावलं सरपंच?
गावलं थोडस गावलं आपल्या वाया जात आहे.
हा
आल्या गोळा करायला लागले.
जमा केले ना काय?
केलंय ना. ज्या दिवस एका जागेवर बसलं का मग सरपणाचा तुटावडा येतो जरा, मग आता दररोजच लागतंय ना, मग संपत आहे तिकडचं भोवता भोवताच.
हा येतोय ना. हा ना.
मग आपल्या वाईट थोडं मेंढराच्या मागणं गावलं टाइम तर मुठभर नेल्यावर फरक पडतो या.
बाकीचं कुठं केले गोळा?
त्या तिथं ठेवले वाटत.
होय.
हो
तर आता निघालते मेंढर चरत चरतच बिराडावर. आता एका दहा मिनिटात पोचतील बिराडावर, तर कुडूसा पडतोय.
हा
तर आपल्या महिला अशा मेंढरा आल्याच्या नंतर संध्याकाळच्याला सरपण म्हणून असं गोळा करायचं.
लागतंय करायावं. काय होत लांब रुंद गावतो काळा कोडा बिराडाच्या भोवतानी नाही गावात रोज.
हा ना. मेंढर पण आता चालले झाड पाला खात खात.
मेंढ्याला भारी जागता झालाय तो.
हा ना, चांगला पाला खाल्ला त्यांनी झाडांचा.
हो
किती काढले सरपण काय? बरंच काढले का?
काढलं मेंढरांनी काढलं बा,
हा
वाटव ठेवलं ना मी त्याला. दोरी नाही आता बांधायला, आता असंच घेणार आहे कावळा, कावळा मारून
हा ना. कोकणामध्ये फाटी म्हणतात नाही का?
फाटी म्हणायचं तिकडं खाडीत तर कुर्या म्हणते त्याला, कुर्याला जायचंय आता.
हा ना.
जायचं हळूहळू बिराडाव.
बाणाय जरा सरपान पण काढलं आणि आता थोड्या वेळात जातील मेंढरा बिराडावर. चाललेत का अर्चना चपात्या?
चाललेत ना.
मस्त बाकी अर्चनाच्या आता चुलीवरच्या चपात्या चाललेत आहे. आम्ही तिकडं मेंढरातलं काम करत होतो तोपर्यंत तिने चपात्या बनवल्या. कोरड्याच काय बनवले मग?
बिरड बिरड्याच.
हा बिरड्याचं बनवले का?
हा हा
वालाचं ना? परत तिथं म्हणा मस्त बाकी येत रे चपात्या.
येतात की.
का टोटी पण जमतात ना?
जमतेत काठवरती भारी जमतेत
हम्म.
परातीपेक्षा.
काका पाणी आणतो बा तांब्या भरून जा.
आई पाणी.
तिकून तिकून आण तांब्या भरून
तिथं आईला मागतोय उलट.
आण जा
मग सागर
आण तांब्या भरून जा.
आता गार नाही लागत बाळा? हा लागतेच होय.
लागते की.
मग बा नाही
हं?
मग ने त्यातलं.
गार लागतंय.
गार लागतेच.
मग काय
मला वाघाचा स्वेटर घालायचंय.
त्याला वाघाचा शिटर घालायचा आहे. सागर काम करतोय का बा नाही?
करतोय ना.
हा, झालं.
उरकल्या चपात्या
उरकल्या.
आता गरमागरम चपात्या चुलीवरच्या आणि मस्त बाकी अर्चनाने कोकणी वालाचं म्हणजे बिरड बनवले, बिरड्याचं कालवण
हवं ना.
चालले आता अर्चनाचं वाढायचं. कालवण झालं ना गरम?
झालं.
कालवण जरा लवकर केलं होतं
हा.
बाणायला जरा काकड्या दिलता या शेतकऱ्यांनी. सागरगडी
हा सागर आला मेंढरात आला, सागर मांडीवर पडला. दाबा दाबा घेत त्याला ना.
कालवण पण आता गरम करून घेतलं चांगलं.
मला थोडंच.
हम्म.
एकच नंबर झाले बिरड्याचं कालवण.
काकडे पण चांगली
हम्म. का
सकाळी मेरा गेलं थांबत थांबत.
काकडींचा टेस्ट आहे.
हम्म मेरे सकाळी थांबत थांबत गेले तर बरोबर जे त्यांनी.
सागर बिरड्याचं कालवण कसं काय लागते? हो ना, मस्त आहे ना
मगाशीच असं झालेलं.
असं ना. <laughs>